Shri Swami Samarth. Welcome back to Sonali's World. So चला आज आपण बघणार आहोत लहान बाळासाठी खाऊ कसा बनवायचा, म्हणजे होममेड सेरेलॅक. त्याला आपल्याकडे खिमट असं देखील म्हणतात. इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे, तुम्ही बासमती कणी घेऊ शकता. आणि एक वाटी तांदूळ, त्याच्या अर्धे वाटी मूग डाळ, त्याच्यापेक्षा पण थोडंसं कमी अशी मूग डाळ, पाच एक बदाम आणि दोन काजू. जास्त नाही घ्यायचे, काजू जरा गरमच असतात त्यामुळे दोनच काजू घेतलेले आहेत मी. आणि त्याच्यानंतर एक तीन चार पाण्याने मी स्वच्छ असे तांदूळ, म्हणजे हे जे मिश्रण आहे मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर मी एक स्वच्छ कापड घेऊन ताटामध्ये ठेवून पूर्ण ते त्याच्यावर पसरवून ठेवलं हे सर्व मिश्रण. आणि मग हे आपल्याला चांगलं सडसडीत म्हणजे असं मोकळं झालं पाहिजे, एकदम सुकलं पाहिजे ते. थोडंसं मॉइश्चर असतं बट एकदम असं पाणी नाही राहिलं पाहिजे त्याच्यामध्ये, असं सुकवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे मी घरातच सुकवलेलं आहे, याला काय मी ऊन वगैरे दिलेलं नाही. त्यानंतर नेक्स्ट डे मी हे कढईमध्ये मंद आचेवर आपल्याला हे छान परतवून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं भाजलं गेलं पाहिजे, थोडं पण कच्चं नका ठेवू, त्याने आपल्या बाळाला त्रास होईल, दुसरं काही नाही. आणि थोडंसं जिरं, जेणेकरून जिरं हे डायजेस्ट होण्यासाठी चांगलं असतं. ओवा पण तुम्ही टाकू शकता, बट मी इथे स्किप केला आहे. सध्या तो खूप लहान आहे त्यामुळे मी ओवा नाही टाकलाय. आणि बदाम आणि काजू हे मी पुन्हा वेगळे व्यवस्थित भाजून घेतले, कारण ते व्यवस्थित भाजले नव्हते गेले. अशा प्रकारे हे मिश्रण थंड झालं की आपल्याला मिक्सरमधनं हे छान बारीक वाटून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे मी बारीक फाईन पेस्ट केलेली आहे. तरीसुद्धा हे मिश्रण मी चाळून घेणार आहे. एखाद्या चाळणीने आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे. आणि असं ते जे मिश्रण असतं चाळलेलं ते एकदम असं पिठासारखं लागतं. हे पहा, आता हे मी एका बंद कंटेनरमध्ये भरून ठेवीन. जर आत्ता तुम्ही जर बाळाला खाऊ घालणार असाल तर लगेचच म्हणजे पाणी गरम करायचं, कारण हे बनवून नाही ठेवायचं, जेव्हा पाहिजे असेल तेव्हाच हे आपल्याला बनवून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धाच चमचा मी ते पावडर टाकलेली आहे, म्हणजे ते सेरेलॅक टाकलेलं आहे, कारण माझं बाळ आत्ताशी फक्त साडेसहा महिन्याचं आहे आणि मी त्याला जस्ट हे सुरू करते. अजून तरी मी त्याला म्हणजे तांदळाचं पाणी, म्हणजे आपलं जी भाताची पेज असते ती, वरणाचं पाणी असं जस्ट चालू केलेलं आहे एक टाईम. आणि हे मी बनवून ठेवलं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे पातळ बनवायचं आहे, एकदम पातळ, साडेसहा महिन्याच्या बाळासाठी. आणि हे जे बंद कंटेनर आहे ह्याच्यामध्ये मी ह्या म्हणजे एअरटाईट कंटेनर घ्यायचे, त्याच्यामध्ये हे भरून ठेवायचे. सो व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.